नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचद्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी मुग्धा वझे भोकरी किरण क्षीरसागर यांनी लिहिलेली नजर या कथेचे अभिवाचन करीत आहे. या कथेचा दुसरा भाग आता येथे सादर होत आहे. हे असं कधीपासून चाललंय? पाच दिवस झाले. किती वेळा तुम्हाला असा अनुभव आला? आतापर्यंत आठ दहा वेळा तरी. त्याचा आवाज थरथरत होता. ते सगळे मिळून माझा पाठलाग करतायत. त्यांना माझ्याकडून काय हवंय ते मला माहीत नाही, पण ते सारखे सारखे बघत राहतात हो माझ्याकडे. ते दिसले की छाती धडधड करायला लागते. मला वाटतं माझा बीपी वाढलाय. मी बाहेर गेलो की माझं लक्ष सतत ते कुठे दिसतायत याकडे लागलेलं असतं. मला लोकांच्या डोळ्यात बघायची भीती वाटायला लागली आहे. कशातच लक्ष लागत नाही. परवा ऑफिसला जायला गाडी काढली. माझा नेहमीचा ओळखीचा रस्ता, पण मी गाडी थांबवली तेव्हा मी माझ्या बिल्डिंगच्या आवारात होतो. माझं स्वतःवरचं नियंत्रण सुटत चाललंय. बायको सुद्धा घाबरून गेलीय. माझी झोप उडाली आहे. झोप येत नाही म्हणून दारू पिण्याचं प्रमाण वाढलंय आणि आणि पावडरचं सुद्धा. मी जाईन तिथे ते हजर होतात, स्वप्नात सुद्धा. मला खूप भीतीदायक स्वप्न पडतायत डॉक्टर. हे हे प्रकरण खूप विचित्र वाटतंय. मेहताने बाह्या दुमडून हात पुढे केला. मनगटावर चार बोटं उठल्यासारखा लालसर डाग होता. डॉक्टर वर्मांनी नाकावरचा चष्मा नीट करत तो हात हातात घेतला. त्या डागावर दोन बोटं दाबली. दुखतं का? नाही, काहीच होत नाही. पण डॉक्टर, ते स्वप्न होतं शंभर टक्के. तरीही. मेहताचे डोळे गोंधळलेले होते. तो टेबलाच्या काचेवर अस्वस्थपणे बोटं वाजवत होता. डॉक्टरांनी खुर्चीच्या कडेवर ताठ बसलेल्या मेहताकडे एकदा निरखून पाहिलं. मिस्टर मेहता, तुम्ही सांगितलेली सगळी हकीकत मी ऐकली. तो भिकारी, त्यानंतर तुम्हाला ते नागा साधूसारखी माणसं दिसल्याचे होणारे भास. डॉक्टर, ते भास नाहीत, मी खरंच. डॉक्टरांनी हात वर करून मेहताला थांबवलं. तर तुम्हाला दिसणारे ते नागा साधू, तुमची स्वप्न, जाणवणारा अस्वस्थपणा, छातीतली धडधड याची कारणं, उत्तरं तुम्ही बाहेर शोधताय, पण त्या सगळ्यांचं मूळ तुमच्या आत आहे.
मेहताच्या चेहऱ्यावर न कळल्याचे भाव होते. बघा मिस्टर मेहता, तुमचा फॅमिली डॉक्टर आणि मित्र म्हणून मला तुमच्याबद्दलच्या काही खाजगी गोष्टी ठाऊक आहेत. तुम्ही बिझनेस कशा मार्गाने करता, कसा करता, तुमची ती इतर व्यसनं, तुमची सेक्रेटरी किंवा इतर मुलींसोबत तुमचं असणं, असं काही काही. अर्थात हे सगळं तुम्हीच मला वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि ते माझ्यापर्यंत मर्यादित राहिलंय याचा विश्वासही असू द्या. हे सगळं तुम्हाला सांगण्याचं कारण हे की आपण आयुष्यात पुढे जाण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी अनेक गोष्टी करतो. त्या सगळ्याच नीतिनियमांना धरून असतील असं नाही. तुमच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही शरीर आनंदासाठी अनेक गोष्टी करता. मी तुम्हाला जज करत नाहीये, ती माझी जागा नाही, पण त्या गोष्टींबद्दल आपलं मन सतत रिॲक्ट होत असतं. एखाद्या सकाळी आपल्यासोबत चांगली गोष्ट घडते आणि आपला सगळा दिवस आनंदात जातो. म्हणजे आपलं मन त्या चांगल्या गोष्टीला दिवसभर सकारात्मक अंगाने रिॲक्ट होत राहतं. जर वाईट घडलं तर मन त्याने रिॲक्ट होतं. आपल्यासोबत घडणाऱ्या किंवा आपण करणाऱ्या गोष्टींचा मनावर परिणाम होतो. तुम्ही रागाच्या भरात त्या भिकाऱ्याला ढकललं, त्याला जखम झाली आणि तुम्ही तिथून पळून आलात. दुसरा एखादा माणूस असता तर त्याने त्याला मदत केली असती. तुम्ही त्याविरुद्ध वागलात. आता हा दुसरा एखादा माणूस म्हणजे तुमचं मन आहे असं समजा. तुमच्या मनाला जे झालं ते वाईट झालं असं वाटतंय, त्याला वाटतंय की तुम्ही त्याला मदत करायला हवी होती, पण तुमचा मेंदू त्याने वेगळा मार्ग स्वीकारला. तुमचं मन देखील तुमच्या मेंदूचाच भाग असतं. मनाला लागलेली टोचणी तीव्र असेल तर कधी कधी ती मेंदूच्या क्रियांवर अदृश्य परिणाम करते. त्याला भास असं म्हणतात. तुम्हाला दिसणारी ती माणसं हे तुमच्या मनाने निर्माण केलेले स्वतःच्या जाणीवेचं दृश्यरूप आहेत. मला सांगा, ही माणसं काय करतात? ती बघत राहतात माझ्याकडे, सारखी पापण्या न हलवता. हे फार स्पष्ट आहे. तुमचं मन झाल्या घटनेबद्दल तुम्हाला दोषी ठरवतंय. तुमच्याकडे एकटक पाहत राहणं ही क्रिया म्हणजे तुम्हाला त्या घटनेची जाणीव करून देण्याचा प्रयत्न आहे. पण डॉक्टर, ती माणसं खरीखुरी असतात. माणसांनी भरलेल्या रोड ट्रॅफिक मध्ये मला ती दिसतात.
मेहता, दिसणं शेवटी काय असतं? डोळ्यांकडून काही एक व्हिज्युअल इन्फॉर्मेशन मेंदूकडे जाते आणि मेंदूला कळतं की समोर कोणीतरी उभं आहे. पण जर समोर कोणीच नसेल आणि तरीही मेंदूला वाटू लागलं की समोर खरंच कोणीतरी आहे, तर मग डोळ्यांनी माणूस पाहिल्याचा अनुभव येणारच. तुमचं एका गोष्टीकडे स्पष्ट दुर्लक्ष होत आहे, ते म्हणजे ती एवढी वेगवेगळी माणसं तुमचा पाठलाग करत असूनही आजपर्यंत त्यांनी तुम्हाला कसलीच इजा केलेली नाही. मेहता विचारात पडला. डॉक्टर बोलतच होते. इजा सोडा, कोणी जवळ येऊन बोललं तरी का तुमच्याशी? तुम्ही सांगता तशी ती माणसं जागच्या जागी उभी राहतात, पण कोणीही एक पाऊलही तुमच्या दिशेने टाकत नाही, कारण तुमचं मन तुम्हाला केवळ अपराधीपणाची जाणीव करून देऊ पाहताय. बघा, हा प्रामुख्याने एखाद्या सायकोलॉजिस्टचा प्रांत आहे. तो तुम्हाला हे सविस्तर आणि अधिक पटण्यासारखं सांगू शकेल. मी तुम्हाला डॉक्टर तेंडुलकरांच्या नावे चिठ्ठी लिहून देतोय. तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांना भेटा. सगळं काही सुरळीत होईल. तुम्ही तुमचं मन ताणाखाली आहे मिस्टर मेहता, त्याची काळजी घेतली की सगळं ठीक होईल. तुम्हाला बाहेरून कसलाच धोका नाही, सो निश्चिंत राहा. पण डॉक्टर, हे? मेहताने हात पुढे करत हातावर उमटलेले वळ दाखवले. मेहता, तुम्हाला कितपत कळेल पटेल हे माहीत नाही, मात्र हा सारा मानसिक ताणाचाच परिणाम आहे. वाईट वाटल्यानंतर डोळ्यातून पाणी बाहेर येतं, रागाने चेहरा लालबुंद होतो, अतिविचार ताणाने डोकं दुखू लागतं, मनाची अवस्था बदलली तर त्याचे हे असे शारीरिक परिणाम जसे दिसतात. तुमच्या हातावरचे व्रण तसाच प्रकार आहे. तुम्ही माझं ऐका, तेंडुलकरांना भेटा, ते तुम्हाला अधिक स्पष्टपणे समजावून सांगू शकतील. डॉक्टरांनी चिठ्ठी लिहून दिली. सोबत झोपेसाठी काही गोळ्या दिल्या. खाण्यापिण्यातले काही किरकोळ बदल सुचवले. मेहता, काही लागलंच तर मला फोन करा. डॉक्टर वर्मांनी मेहताच्या पाठीवर उत्साहानं थाप मारली. Cheer up my boy, be happy. खूप दिवस झाले आपण प्यायला बसलेलो नाही. पुढच्या आठवड्यात तुझी ट्रीट, ओके? तो डॉक्टरांच्या बोलण्यावर मवाळ हसला.
टिंग! तो लिफ्टमध्ये शिरला. डॉक्टर वर्मांनी सांगितलेल्या गोष्टी त्याच्या डोक्यात फिरत होत्या. त्यानं हातातल्या गोळ्यांच्या पाकिटाकडे पाहिलं. स्वतःचं मन स्वतःचा शत्रू असल्यासारखं वागत असेल हे अद्याप त्याच्या पचनी पडत नव्हतं. मन, समाधान, छंद, कला अशा गोष्टी त्याच्या विचारात कधीच नव्हत्या. वडिलांनी टाकून दिलेला बिझनेस पुढे चालवणं याच्या पलीकडे त्याचं काहीच कर्तृत्व नव्हतं. पैशांची ददात नव्हती. नोटांपुढे सगळ्या व्यवस्था आपल्या मनाप्रमाणे चालतात याचा अनुभव शाळेत असल्यापासूनचा. त्याला व्यवस्थेतली माणसं कधीच दिसली नाहीत. त्यामुळे अंगात मुजोरी आणि अति आत्मविश्वास भिनलेला. कमकुवतपणाचा अनुभव कधीच आला नाही. किमान पाच दिवसांपूर्वीपर्यंत तरी नव्हता. गेले पाच दिवस तो अस्वस्थ होता. त्याचं एक कारण त्याला घडणाऱ्या प्रकाराविषयी काहीच करता येत नव्हतं. असहाय्यपणाची ती भावना त्याला झेपत नव्हती. पण त्याचा डॉक्टरांवर विश्वास होता. व्यवसायातला ताण वाढला की तो डॉक्टरांकडेच येऊन मन मोकळं करायचा. ते त्याचे फॅमिली डॉक्टर, मित्र, हितचिंतक, मार्गदर्शक असे बरेच काही होते. आता देखील डॉक्टरांशी बोलल्यानंतर त्याला बरं वाटू लागलं होतं. त्यांना लवकरच the great Punjab मध्ये दारू प्यायला न्यायचं असा विचार करत तो लिफ्टच्या बाहेर आला. यावेळी डॉक्टर वर्मांच्या बिल्डिंग समोर चांगलंच ट्रॅफिक असायचं. आजूबाजूला पार्किंगला जागा मिळायची नाही म्हणून त्यानं गाडी पलीकडच्या रस्त्याला पार्क केली होती. बिल्डिंगच्या गेटकडे जाता जाता त्याने सवयीनं खिशातून चावी बाहेर काढली. वर पाहिलं तर आकाशात ढग जमू लागलेले. तो छत्री गाडीतच विसरला होता. त्यानं चालण्याचा वेग वाढवला. गेटमधून बाहेरचा रस्ता दिसत होता. रस्त्याच्या कडेचं फुटपाथ आणि फुटपाथवरचा तो सुद्धा. उकिडवी बसलेली आकृती पाहताच मेहताच्या छातीत धस्स झालं. त्याची मान गुडघ्यावर ठेवलेल्या दोन्ही हातात गडप झाली होती. पिंजारलेले केस अस्ताव्यस्त पसरले होते. काना हातांवरून उघडून कमरेपर्यंत लोंबत होते. मेहतानं चालण्याचा वेग मंदावला. तो येऊन थांबला. वॉचमनने त्याला सलाम केला, पण तो तिथेच थांबलेला पाहून तोही थोडा गोंधळला. मेहताला डॉक्टरांचं बोलणं आठवलं. हे सगळे माझ्या मनाचे खेळ आहेत. हे सगळे माझ्या मनाचे खेळ आहेत. तो मनातल्या मनात घोकत राहिला. मनाचा हिया करून गेटमधून बाहेर पडला. त्याला डावीकडे ठेवून चालण्याचा वेग वाढवत तो फुटपाथपर्यंत पोचला.
त्याची मान खालीच होती. अजिबात हालचाल नाही. मेहताने त्याच्याकडे पाहतच पलीकडे जाण्यासाठी रस्त्यावर पाऊल ठेवलं. पीप पीप. गाडी अगदी जवळून गेली. त्यानं झपाट्याने पाय मागे घेतला. थोडक्यात बचावला. मेहतानं न राहून पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. तो तसाच होता, उकिडवा, निश्चल. मेहताची नजर त्याच्या मागे गेली. खांद्यावरची झोळी सावरत बस स्टॉपच्या गर्दीच्या कडेवर कोणतरी उभं होतं. लिंबाच्या रसानं लिहिलेली अक्षरं उष्ण आचेवर धरल्यानंतर कागदावर हळूहळू उमटावीत तसा तो त्याच्या डोळ्यात उमटला. हातात चिलीम, लक्तर झालेला सदरा, घोट्यापासून वितभर उंच असलेला लुंगीवजा कपडा. पण त्याचे डोळे त्याला पाहत नव्हते. तो हातातली चिलीम भरण्यात गर्क होता. मेहताला हायसं वाटलं. धावत्या गाड्यांमधून फट मेहताच मेहता धावला. रोड डिव्हायडरवर येऊन उभा राहिला. सिग्नल लाल होण्याची वाट पाहत. आणि मग मेहताला पुन्हा एकदा ते जाणवलं. पहिल्या दिवशी टपरीवर जाणवलं तसंच, अगदी तसंच. अंगावर सरपटल्यासारखं काहीतरी. नजर, कोणाची तरी त्याच्यावर खिळलेली नजर. आणि यावेळी त्याला दिशाही जाणवत होती. त्यानं उजवीकडे वळून थोडं मागे पाहिलं. तो मगाशी उभा होता तिथेच, फुटपाथच्या उजवीकडे. भगव्या कफनीतला तो चेहरा त्याच्याकडे पाहत होता. सताड. खेळ खेळ, मनाचे खेळ, हे सगळे माझ्या मनाचे खेळ आहेत, माझ्या मनाचे. विचार पूर्ण उमटायच्या आधीच अंगावरून आणखी काहीतरी सरपटत गेलं. त्याची मान समोर वळली. फुटपाथवर आडव्या तिडव्या चालणाऱ्या माणसांच्या गर्दीत तो खांबासारखा उभा होता. डोळे त्याच्यावर रोखलेले. मग आणखी काहीतरी वळवळलं. मान वळली. कोपऱ्यावरच्या इराण्याच्या हॉटेल बाहेरची ती उघडबंब आकृती. पोस्टाच्या पेटीमागून पाहणारे आणखी दोन डोळे. वडापावच्या गाडीसमोरच्या गर्दीत, भाजीवाल्यांजवळून, पार्किंगच्या गाड्यांमागून, मारुतीच्या मंदिरासमोरून. ते आले, ते सगळे आलेत. नाही नाही, हे सगळे भास आहेत, मनाचे भास आहेत. नाही, ते खरंच आलेत. ते आत्ता येणार, माझ्या जवळ येणार. नाही, नाही येणार, मनाचे खेळ आहेत सगळे, भास नुसते. सावर सावर.
मेहताच्या मनात कल्लोळ उडाला होता. ट्रॅफिक, आवाज, ती माणसं, त्याचं लक्ष कशावर स्थिर होईना. त्याने डोळे घट्ट बंद करून घेतले. एवढी वेगवेगळी माणसं तुमचा पाठलाग करत असूनही आजपर्यंत त्यांनी तुम्हाला कसलीच इजा केलेली नाही. इजा सोडा, कोणी जवळ येऊन बोललं तरी का तुमच्याशी? तुम्ही सांगता तशी ती माणसं जागच्या जागी उभी राहतात, पण कुणी कुणीही एक पाऊलही तुमच्या दिशेने टाकत नाही. कारण तुमचं मन तुम्हाला केवळ अपराधीपणाची जाणीव करून देऊ पाहताय. मेहताने डोळे उघडले, आजूबाजूला पाहिलं. ती सगळी माणसं जागच्या जागी उभी होती. ती तशीच उभी राहणार होती. या जगाशी काहीच संबंध नसल्यासारखी पापणी न लवता एक टक बघत होती. मेहतानं स्वतःला सावरलं. त्या सगळ्या प्रतिमा भ्रामक होत्या हे त्याला कळून चुकलं होतं. मेहता आतून भ्यायला होता, पण त्या प्रतिमांना मनातून पुसून टाकायचं तर त्याला मन खंबीर करणं आवश्यक होतं, हेही त्याला कळत होतं. त्यानं डोळे मिटून मोठा श्वास घेतला. लक्ष हृदयाच्या वाढलेल्या ठोक्यांवर केंद्रित केलं. धडधड मंदावत गेली. हातापायाला सुटलेली थरथर कमी झाली. त्याला स्वतः नियंत्रण मिळवण्याच्या दिशा सापडल्यासारखी वाटली. त्यानं डोळे उघडले आणि समोरच्या गर्दीत खांबासारख्या उभ्या असलेल्या त्या आकृतीच्या डोळ्यांना भिडवले. मेहताचं सगळं शरीर शहारलं, पण त्याने नजर सोडवली नाही. आता तो देखील त्याच्याकडे एकटक पाहत होता. त्याच्या शरीरातलं सगळं अवसान त्याच्या डोळ्यात गोळा झालं होतं. आकाशात ढग गडगडू लागले. वारा सुटला, पण तो आता हार मानायला तयार नव्हता. त्यानं भिडलेला डोळा लवू दिला नाही. मुसळाच्या धारांनी पाऊस आला. काही सेकंदातच तो चिंब भिजून गेला. आजूबाजूची माणसं आडोशाला पळाली. छत्र्या उघडल्या, पण त्याने पाऊस वाऱ्याला दाद दिली नाही. तो जागचा हलला नाही. त्याच्या डोळ्यांनी समोरच्या आकृतीला गच्च धरून ठेवलं होतं. डॉक्टरांनी दिलेला धीर, त्यांच्या शब्दांनंतर त्यानं गेल्या काही दिवसात प्रथमच केलेला सारासार विचार, कारण काहीही असो, पण त्याला स्वतःच्या आत एक प्रकारची ऊर्जा जाणवू लागली होती. एवढे दिवस त्याचं स्वतःवर नसलेलं नियंत्रण त्यानं पुन्हा मिळवलं होतं.
त्याच्या डोळ्यांनी जखडून ठेवलेली आकृती पावसाच्या धारांआड थोडी अस्पष्ट झाल्यासारखी वाटली. जगण्याची, पुरून उरण्याची जिद्द त्यातून सरसरून वर आली. त्याच्या डोळ्यात राग साचत गेला. त्याच्या अस्तित्वावर, शहाणपणावर कुरघोडी करणाऱ्या त्या आकृत्यांना गिळंकृत करू पाहणारी आग त्याच्या नजरेत लवलव करू लागली. ती आकृती क्षणाक्षणाला विरळ होऊ लागली. मेहताच्या हातांच्या मुठी घट्ट होत गेल्या आणि आणि ती आकृती जागची हलली. त्याला काय घडतंय ते क्षणभर कळलंच नाही. त्या आकृतीनं एक पाऊल पुढे टाकलं होतं. मेहताचं काळीज लक्कन हललं. हाताच्या ओंजळीत पकडलेलं पाणी ओंजळ ढिली होताच फटीतून वाहून जावं तसा मेहताच्या आतला सगळा जोर एका क्षणात वाहून गेला. शक्तिपात झाल्यासारखं अंग गळपटलं. डोळ्यातल्या आत्मविश्वासाच्या जागी भीती साकळली. छातीतली धडधड पुन्हा सुरू झाली. यावेळी जरा जास्तच जोराने. त्यानं मागं वळून पाहिलं. मगाशी मान खाली घालून बसलेला तो आता फुटपाथवर पावसात उभा राहून त्याच्याकडे पाहत होता. आणि मग त्यानंही एक पाऊल पुढे टाकलं. मेहताच्या काळजाचं पाणी पाणी झालं. त्याची नजर झपाट्यानं बस स्टॉपकडे गेली. तो त्याच्याचकडे पाहत चालत येत होता. नजर फिरली. भगव्या कफनीतली पावलं चालू लागली होती. इराण्याचं हॉटेल, वडापावची गाडी, भाजीचा कोपरा, मारुतीचं मंदिर, सगळीकडून हालचाल सुरू झाली होती. पावलं पडत होती त्याच्या दिशेने. आले आले ते आले. पण डॉक्टर म्हणाले ते पाऊल पुढे टाकत नाहीत. मग हो, त्यांनी रस्ता क्रॉस केला. मी म्हणत होतो म्हणत होतो ते येणार. नाही ऐकलं माझं, नाही ऐकलं. आले आले ते आले ते आले. मेहताने भर रस्त्यावर मोठ्याने बॉम्ब ठोकली. अनेकांच्या माना वळल्या. तो जीवाच्या आकांताने गाडीच्या दिशेने धावला. धावणाऱ्या गाड्यांची, पडणाऱ्या पावसाची पर्वा न करता धावला. गाड्या करकचून ब्रेक मारत, टायर घासत थांबल्या. शिव्यांच्या लाखोल्या व्हायला गेल्या. पण त्याला पर्वा नव्हती. त्याला फक्त गाडीत बसायचं होतं. दरवाजे लावून आत सुरक्षित राहायचं होतं. इथून दूर जायचं होतं.
तो धडपडत गाडीजवळ पोचला. त्याने मागे वळून पाहिलं. ते त्याच्या दिशेनं न थांबता चालत होते. त्यानं दरवाजा उघडला, आत बसला. ते गाडीच्या रिअर व्ह्यू मिररमध्ये दिसत होते. त्यानं चावी लावली, पण ती आत शिरेना. आले, ते जवळ आले. चावी अजूनही आत शिरत नव्हती. जवळ, आणखी जवळ. शिरली, शिरली. ॲक्सिलरेटरचा भयंकर आवाज झाला. त्याने गाडी पळवली. दूर दूर जाऊ लागली. धाड! त्याने फ्लॅटचा दरवाजा बंद केला. बूट न काढताच तो खिडकी जवळ धावला. मोठाल्या डोळ्यांनी त्यानं सोसायटीचा परिसर, बाहेरचा रस्ता ढुंढाळला. कोणी नव्हतं. फर्र आवाज करत पडदे ओढले. ती घरात नव्हती. त्यानं फ्रीज उघडला. गार पाण्याचे घटाघटा घोट घेतले. त्याच पाण्याचे हपकारे तोंडावर मारले. एनर्जेलचं एक पाकिट फोडलं. पाणी घोळून तेही प्यायला. त्याला कडकडून थंडी वाजत होती. त्यानं बेडरूम मध्ये जाऊन रग ओढली. बोला मिस्टर मेहता. Doctor, doctor. मेहताला बोलताना धाप लागत होती. डॉक्टर, तुम्ही बोलला होता डॉक्टर, तरी सुद्धा ते आले, पुढे आले. असं कसं डॉक्टर, असं कसं? तुम्ही बोलला होता ना, बोलला होता ना. एक मिनिट मिस्टर मेहता, शांत व्हा. आधी तुम्ही शांत व्हा, दीर्घ श्वास घ्या आणि मग मला नीट सांगा काय झालं ते. डॉक्टरांना काही वेळ मेहतानं जोरजोरात घेतलेला श्वास ऐकू येत राहिला. मग तो कोणीतरी मागे लागल्यासारखा घाईघाईत बोलू लागला. डॉक्टर, ते ते माझा पाठलाग करत तुमच्या क्लिनिकपर्यंत आले. मी बाहेर पडलो आणि सगळ्यांनी मला घेरलं, सगळ्यांनी बाजूने घेरलं. तुम्ही काय म्हणाला होतात? तुम्ही म्हणाला होतात ना की पुढे येत नाहीत. हो, पण ते आले, चालत माझ्या दिशेने आले. डॉक्टर, हे काय आहे, हे काय आहे डॉक्टर, प्लीज डॉक्टर प्लीज. तो जोर जोरात रडू लागला. डॉक्टरने त्याला थोडा वेळ रडू दिलं. काही वेळानं त्याचा आवेग कमी झाला. मिस्टर मेहता, तुम्हाला वाईट अनुभव आलाय. अशा वेळी माझ्या बोलण्याचा, तेही फोनवरून कितपत परिणाम होईल मला माहित नाही, पण मी आज क्लिनिकमध्ये सांगितलं तेच पुन्हा सांगेन की ही घडामोड प्रत्यक्ष घडलेली नाही. हे तुमच्या मनातल्या विचारांचं बाह्य प्रक्षेपण आहे. थिएटरमध्ये पडद्यावर चित्र उमटत ना तसं.
आपण माझ्या क्लिनिकमध्ये बसलो होतो तेव्हा मी तुम्हाला म्हणालो की त्या माणसांपैकी कोणीही तुमच्या दिशेनं एकही पाऊल टाकत नाही. त्यावेळी तुमच्या मनानं माझ्या त्या वाक्याची नोंद केली आणि त्याबरोबर कृती देखील. मी तुम्हाला ते सांगावं आणि काही मिनिटात तुम्हाला तसाच अनुभव यावा हा योगायोग नाही का मिस्टर मेहता? त्याचं डोकं विचार करू लागलं. त्या लोकांनी पाऊल पुढे टाकण्याआधी तो देखील ते पुढे येत नाहीत हाच विचार मनाशी घोळवत होता. मिस्टर मेहता, मन ही खूप कॉम्प्लेक्स गोष्ट असते हो. तिचे सगळे व्यवहार कळणं, त्याच्या कारणांची संगती लागणं प्रत्येक वेळी शक्य होत नाही. तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग असलेल्या मनाचं आकलन न होणं हे अस्वस्थ करणारं नक्की असेल, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. तेंडुलकर हे नावाजलेले सायकियाट्रिस्ट आहेत. आजच त्यांची अपॉइंटमेंट घ्या. मी एक फोन करतो. उद्याच्या उद्या त्यांना भेटा. येथे नजर या कथेचा भाग दोन समाप्त होत आहे. धन्यवाद.